ती स्मशानाची वाट सोडली ना, तर तो एक आगळा वेगळा माणूस माझ्या मागे असा लागलाय मला दिसला. मी असं मागे बघितलं आणि त्याने पाण्यामध्ये उडी मारली.
हं.
परत तीन चार मीटर नंतर मागे आला परत. हा माणूस पाण्यामध्ये गेला तर कमीत कमी भिजला तर पाहिजे, किंवा आपण जर पाण्यामधनं बाहेर येतो स्विमिंग पूलमधनं तर पाणी असं पडतं केसांमधनं, कपड्यांमधनं, असं पाणी पडत नाहीये.
हां. हां, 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 हां. हं, हं.
आणि मला कालचा सिनेरा आठवला परवा दिवशीचा, की मी नैवेद्य तुडवलाय आणि मग मी पळायला लागलो.
थोडं हां.
तो पण माझ्या मागे मागे पळतोय. व्हाईट कलरचा सदरा घातलेला पूर्ण आणि व्हा-, व्हाईट कलरचा हे होता आणि त्याच्या पायामध्ये चप्पल नव्हती, अनवाणी होता तो.
सदरा. हां.
त्या रस्त्यामध्येच ना एक म्हसोबाचं मंदिर आहे,
हां.
तो ती मी वाट जशी वळणली तो गायब झाला. माझे काका आहेत, मोठे काका, त्यांचा फोटो आहे त्याच्या घरात.
हं.
काका माझे ॲक्च्युली डेड झाले. अक्षरशः मला ते रडताना दिसत होते फोटोमधून.
फोटोमधून. हां.
त्याने अन्नाचा त्याचा अपमान केलाय, हा थुंकलाय त्याच्यावरती.
केलाय, केलाय.
तो इस्लाम जातीचा होता, त्याने जिलेबी खाल्ली त्याच्या ताटातली, म्हणून त्याने त्याला माफ केलंय.
हां. हां.